नमस्कार, मी राजेश परदेशी, या ग्रुप ग्रामपंचायत परळीचा सदस्य. मी 2 दिवसाआधीच या पाली, खोपोली, वाकण, परळी या रस्त्यावरील खड्ड्यांच्या संदर्भात एक स्पर्धा आम्ही आयोजित केले. या रस्त्यावरील असणाऱ्या खड्ड्यांमुळं जे वेळोवेळी अपघात होत आहेत, या अपघातांमुळं बरेचसे आमच्या भागातील जे तरुण, इमॅजिका असो, गोदरेज असो, फूडमॉल असो, या ठिकाणी जी पोरं कामाला आहेत, म्हणजे मुलं कामाला आहेत, त्यांची रात्री बेरात्री येत असताना अपघातामुळं जीव जाण्याचं प्रमाण वाढत आहे. या रस्त्यामुळं, या रस्त्यावर असणाऱ्या खड्ड्यांमुळं सर्वात जास्त अपघात ह्या 1-2 महिन्यामध्ये ह्या भागामध्ये झालेले आहेत. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी याच्याबद्दल पत्रव्यवहार आणि यांच्याबद्दल दूरध्वनीवरून यांच्याशी संभाषण केला, पण यांच्याकडून कोणत्याही प्रकारची दाद आत्तापर्यंत आम्हाला भेटलेली नाही. तर आमची कळकळीची हीच विनंती आहे, या स्पर्धेच्या माध्यमातून किंवा हा जो आम्ही उपक्रम हाती घेतला आहे त्या माध्यमातून तरी प्रशासनाला जाग यावी आणि एखाद दोन जीव जरी वाचले या माध्यमातून तरी ह्या आजच्या ज्या स्पर्धेचं आहे हे आम्ही जे यशस्वी झाली असं समजू. कारण ह्या भागामध्ये नैसर्गिक कारणामुळं एखादा मृत्यू झाला तर ती गोष्ट आपण समजू शकतो की एखाद्या आजारपणामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर ती गोष्ट आपण समजू शकतो. परंतु एक मानवनिर्मित जी हलगर्जीपणा आहे, ज्या चुका आहेत, त्यांच्या कारणामुळे जर एखाद्या घरातील कर्ता पुरुष जर जात असेल तर ही घटना म्हणजे निश्चितच एक माणूस म्हणून आपल्याला ती न शोभणारी आहे. तर कृपया प्रशासनाने याची वेळीच दखल घेऊन याच्यावरती त्वरित कारवाई सुरू करावी. नेऱ्यासारख्या भागात असो, घोटवड्यासारख्या भागात असो, आज आमच्या भागातील तरुण आमच्यातून निघून गेले, तर ह्या 1-2 महिन्यातलीच ही कालावधीतली घटना आहे. तर कृपया माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे आमच्या समोर संपूर्ण तरुण वर्गाकडून की आपण वेळीच दखल घ्याल आणि हे त्वरित रस्त्यावरील खड्डे भराल एवढी अपेक्षा करतो. आणि या माध्यमातून एवढंच सांगतो की ह्या स्पर्धेला आपल्या तालुक्यातील सर्व सुशिक्षित तरुण असो, जे पत्रकार आहेत, त्या बंधूंनी चांगल्या प्रकारे ह्याला हायलाईट केलं. प्रशासनातील बऱ्याचशा अधिकाऱ्यांशी आम्हाला संपर्क झाला, त्यांनी सुद्धा या स्पर्धेचं कौतुक केलं. तर ह्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की कुठं ना कुठं ह्या गोष्टीवरती कारवाई व्हायला पाहिजे आणि ह्या खड्ड्यांची दुरुस्ती व्हायला पाहिजे.
मी सचिन राजाराम माने, परळी शाखा प्रमुख. आम्ही ही आज स्पर्धा ठेवलेली आहे खड्ड्यांविषयी. तर त्या खड्ड्यांचा एकच आमचा हेतू आहे की ह्याच्याकडे सरकारचं लक्ष जावं. आणि आज 4 दिवसावर गणेश उत्सव आला आहे. कोकणातील सर्व काही गाड्या ज्या चाकरमान्यांच्या असतात त्या पाली फाटा एक्सप्रेस हवेनी वाकण ह्या बायपासनीच जास्त करून 100% गाड्या ह्या मार्गाने जातात, पेण मार्गाने कमी जातात. तर सरकारने ह्या खड्ड्यांविषयी थोडंसं लक्ष देऊन हे खड्डे लवकरात लवकर बुजवावेत. आमच्या सुधागड तालुक्यातील शेकडो पोरं इमॅजिका असो किंवा खालापूर तालुक्यामध्ये बरेचसे इंडस्ट्रियल एरिया आहे, तिथे कामाला जातात. तर त्या लोकांचे आता ट्रॉफिकच्या माध्यमातून ॲक्सिडेंट, खड्ड्यांमुळे ॲक्सिडेंट होऊ शकतात. तर हे ॲक्सिडेंट वाचण्यासाठी आम्ही ही स्पर्धा हे केलेली आहे. का तर ह्याच्याकडे सरकारचं किंवा ह्यांचं नियोजनाचं लक्ष जावं आणि हे खड्डे बुजवावेत. तर कृपया करून ह्यांनी लवकरात लवकर खड्डे बुजवून आम्हाला सहकार्य करावं आणि आमच्या मुलांचे प्राण वाचवावे, हाच आमचा हेतू आहे, बाकी काही हेतू नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.